रामकृष्ण हरी फ्रेंड्स, मी योगिता तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे मिस्टिक योगिता. मी, अनुष्का, ओवी आणि ताई आम्ही निघालोय बाबांच्या माळावर, म्हणजेच श्री यशवंत बाबा यांच्या आश्रमात. तर आज आहे बाबांचा प्रकट दिन आणि बघा किती सुंदर सजावट केली आहे फुलांची आणि गर्दी पण आहे भक्तांची. समाधी पण खूप छान सजवली आहे आणि आजच्याच दिवशी बाबा प्रकट झाले होते, म्हणजे बाबांची महती सगळ्यांना कळाली होती, म्हणून आज बाबांचा प्रकट दिन आहे. आज प्रकट दिनानिमित्त गजानन कुंभार महाराजांचं कीर्तन आहे. त्यानंतर फुलं पडतील आणि त्यानंतर महाप्रसाद. आत्ता आम्ही दर्शन घेऊन कीर्तनाला जाणार, तर चला जाऊया.
की जिथं देवच निर्माण व्हावा. पण जे शेषावरती झोपणारे त्यांना त्या नागाची सर्पाची काय भीती असणार आहे? आपण दिवा लावायला गेलो.
कीर्तन झाल्यानंतर सगळ्यांना फुलं देण्यात आली आणि बरोबर 12 वाजता फुलं पडली.
महाराजांनी
त्यानंतर आरती झाली. येथील ट्रस्टचे अध्यक्ष नंदूभैया साहेब आहेत, त्यांनी थोडंसं मनोगत व्यक्त केलं.
त्याच्या मागे जे काय प्रसंग असेल तो सुद्धा त्या बाबांनी त्याचा दूर केला असावा. म्हणजे आपले बाबा किती कष्ट करतायत तुम्ही.
त्यानंतर आम्ही आलो घरी, कारण संध्याकाळी परत फटाक्याच्या यात्रेला जायचं होतं. रात्रीचं जेवण वगैरे आटपून आम्ही निघालोय यात्रेसाठी. आत्ता वाजलेत 10:30 आणि सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात निघालोय. रस्त्याने पण भरपूर गर्दी आहे. आज आहे मंदिरातील दहीहंडी आणि फटाक्यांची यात्रा. आज सिद्धेश्वर महाराजांच्या पालखीची मंदिरातील प्रदक्षिणा आणि दहीहंडी फुटते आणि अख्ख्या मंदिरात फटाक्यांची आतिषबाजी पाहण्यासारखी असते. बाहेरूनच दिसतंय की मंदिरामध्ये किती फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे आणि मंदिराच्या पण बाहेर बघा ना, खूप गर्दी आहे, कारण ठिकठिकाणी फटाक्यांचे स्टॉल लावलेत आणि लोक इथूनच फटाके घेऊन जात आहेत. आणि मस्त असं विद्युत रोषणाई केली आहे मंदिराला आणि कीर्तन पण सुरू आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. मंदिरामध्ये कीर्तन असतं दहीहंडीच्या आधी आणि त्यानंतर दहीहंडी फुटती आणि मग पालखी प्रदक्षिणा घालती मंदिराभोवती. तर तुम्हाला ते सगळं बघायला मिळेल, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर उद्या मुख्य यात्रा सिद्धेश्वर महाराजांच्या रथाची आणि पालखीची गावातून मिरवणूक निघते आणि चौका चौकामध्ये मानाच्या दहीहंड्या फुटतात. चला तर मग आता आपण पोचलोय मंदिरात आणि गर्दी पण खूप आहे इथे. आणि आधी आपण देवाचं दर्शन घेऊयात.
पहिल्यांदा देवाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर बाहेर जाऊया बघायला. त्रिपुरासुराचा वध करताना शिवशंकर अशी पूजा बांधण्यात आली आहे. सिद्धेश्वर महाराज किती सुंदर दिसत आहेत बघा. बाहेर भरपूर फटाके वाजत होते आणि ओवीला भीती वाटत होती आणि त्यात तिला त्रास होईल त्या धुराचा, त्यामुळं आम्ही आतच कीर्तन ऐकण्यासाठी थांबलो. आता थोड्याच वेळात पालखी बाहेर जाईल बघा प्रदक्षिणेसाठी. कीर्तन संपलंय. अनेक गावच्या यात्रांमध्ये वेगवेगळ्या प्रथा परंपरा असतात. अगदी त्याचप्रमाणे आमच्या गावच्या यात्रेतही ही अशी अनोखी दहीहंडी फोडणे तसेच फटाके वाजवण्याची प्रथा आहे. तर तुमच्या गावामध्ये कुठली प्रथा आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच यात्रेमध्ये अनेक आपल्या मैत्रिणीही भेटतात. तशीच ही माझी एक मैत्रीण, तिला माहीतच नाही की मी शूट करते. कीर्तन झालंय आणि आता पालखी मंदिराच्या बाहेर जाणार आहे. तिथून सगळ्या मंदिरांच्या पुढं आरती होती, त्यानंतर दहीहंडी फोडली जाती आणि त्यानंतर पालखी प्रदक्षिणेला सुरुवात होईल. 5 प्रदक्षिणा असतात पालखीच्या. तर तुम्हाला ते सगळं आता पाहायला मिळेल. रामकृष्ण फ्रेंड्स, तर आता यात्रा सुरू आहे आणि आज आहे फटाक्याचा दिवस आणि आम्ही आता सिद्धेश्वराच्या मंदिरात आहे. बाहेर खूप फटाके चालू आहेत आणि ओवी बघा झोपली आहे. सगळ्या मंदिरांच्या समोरील आरत्या झाल्या त्यांना आता बघा दहीहंडी फोडली आहे. तर आता पालखी त्याच्या खाली बरोबर येते दहीहंडीच्या आणि परत 5 प्रदक्षिणा घातल्या जातात. दहीहंडी फुटली आहे आणि आता 5 प्रदक्षिणा खूप फास्ट पळवतच नेतात आणि 5 प्रदक्षिणा करतात. तर तुम्ही बघा आता 5 प्रदक्षिणा कशा, जरा थोडंसं व्हिडिओ मोठा होईल पण तुम्हाला मी पाचीच्या पाची प्रदक्षिणा दाखवेन. दहीहंडी फोडल्यानंतर ही पहिली प्रदक्षिणा कंप्लीट झाली आहे आणि आता बघा पालखी येताना दिसेल तुम्हाला आणि ही पालखी आली. खूप फास्ट पळवत नेतात, इतकं वजन असतं त्या पालखीचं पण तरी पण कुणीही थकत नाही. आजूबाजूला भरपूर फटाके वाजत असतात पण तरीही त्यातूनच नेतात ही पालखी पळवत. तर आता दुसरी प्रदक्षिणा होईल आणि तुम्हाला थोडेसे पेशन्स ठेवावे लागतील कारण तुम्हाला पाचही प्रदक्षिणा मी दाखवते ह्याच्यामध्ये. ही दुसरी प्रदक्षिणा झाली आहे आता.
आणि एवढ्या सगळ्या फटाक्यांमध्ये आणि ती जर तुम्ही पालखी पाहिली ना तर पालखीचंच वजन खूप असतं. आणि ती तिसरी प्रदक्षिणा झाली बघा आता. आता ही चौथी प्रदक्षिणा आहे बघा. अशा 5 प्रदक्षिणा केल्या जातात आणि त्याच्यानंतर पालखी आतमध्ये आणली जाते. आणि जेव्हा पालखी आतमध्ये आणतात ना तेव्हा खूप गर्दी होती आणि सगळी माणसं धावतात, कारण आहे ना माणसांनाच काय पण त्या पालखीमधल्या देवांना सुद्धा घाम आलेला असतो आणि तो पुसण्यासाठी सगळी भक्तगण त्या पालखीजवळ पळतात. आता पालखी आत आणायचं चाललंय. 5 प्रदक्षिणा कंप्लीट झाल्यात. प्रदक्षिणा कंप्लीट करून पालखी आतमध्ये घेण्यात येते. गर्दीमुळं ना लोकांना इतकी ताकद लावावी लागते पालखी आत घेण्यासाठी. कितीतरी माणसं अशी ओढतायत तरी पालखी आत येत नाहीये. तर आता आम्ही पालखीचं दर्शन घ्यायला निघालोय. दर्शन घेणार आणि जाणार घरी. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.